खर तर सर्वांनाच माहिती आहे वीज तारखेला आपल्या सर्वांना घडाळ्या समोरील बटन दाखवून पुन्हा एकदा प्रचंड बहुमतांनी सुधीर अण्णांना विजयी करायचंय आता बऱ्याच जणांनी खर तर अण्णांच्या विषयी कौतुक केलं अण्णांच्या कामाचा जो काही लेखाजोखा आहे तो इथं सर्वांनी मांडलेला आहे पण आज हा लेखाजोखा मांडत असताना या मावळ तालुक्यातल्या मायबाप जनतेला एकच विनंती करते की पाच वर्ष ज्या व्यक्तीनं आपल्यासाठी आहोत ते फक्त आणि फक्त तुम्ही लागणार नाही आणलेलं आहे माझ्या माय माई भगिनींना एक विनंती करते की आपल्याला सर्वात जास्त भेडसावणारा प्रश्न म्हणजे आरोग्याचा होता आणि सर्वात कारण की त्यातनं माझ्या महिला भगिनींना किंवा पुरुष मंडळींना एक रुपयाही न करता की आरोग्य सेवा से से ही मोफत मिळणार आहे आणि या पण जाऊन जे आरोग्य शिबिर दहा दिवस अण्णांनी उभं केलं होतं त्या आरोग्य शिबिरामध्ये सुद्धा चाळीस ते पन्नास हजार लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे त्या मावळच्या जनतेला एक विनंती करेल की आतापर्यंत अशी आरोग्याची सेवा मी कुणासाठीही उभी केलेली नव्हती पण उपलब्ध करून दिलेली आहे त्यामुळं तुम्हाला आणि विशेष म्हणजे माझ्या महिला भगिनींच्या डोक्यावरचा हंडा कल्या हे तुम्ही आहे हेच मला कळत कारण की अरे तुम्ही फक्त माझ्या महिला दारा दारासमोरचा छोटासा वोटा केला असेल तर तरी तुम्हाला एवढा त्रास होतोय की तुम्ही नुसता मोठा केला एक रक्ता थोडासा केला असेल तर तुम्ही माझ्या आज अण्णांनी पण तरी तुम्ही अण्णांना नाव ठेवता तर तुम्ही विचार करा अण्णांची झीम किती कसरायला पाहिजे नव्हती पण काहीतरी मर्यादा असतात बोलताना सुद्धा त्या मर्यादा त्यामुळे तुम्हाला एकच काम बोलतय फक्त आणि फक्त नाही तालुक्यामध्ये आज एका उद्या दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्याने बोलायचं तिसऱ्या ठिकाणी तिसऱ्याने बोलायचं काय बोलणार तर फक्त आणि फक्त तुम्ही लहानवरती टीका करणं अरे हा कुठला नाही तुमच्या कामात माझ्या महिला भगिनी आज गावगाव स्वतःहून की साई आम्हाला फोन येतात आम्हाला धमकीचे फोन येतात आमच्या नवऱ्यांना फोन येतात तर एक मी त्यांना सांगितलं जरी नवऱ्यांना फोन आले तरी तुम्ही राहू लागला कारण की ते फोन फक्त चालू प्रत्येकाला फोन करून म्हणता की तुम्ही घराबाहेर पडू नका जे काही माझे मंडळी आहेत त्यांना देखील सांगितलं जात की तुम्ही तुझी बायको प्रचाराला फिरते कोण म्हणत तुझी प्रचाराला फिरते असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं महिला देखील त्यांचं रेकॉर्डिंग देखील मला ऐकवलं कारण की त्यांच्या महिला भगिनी माझ्या महिला भगिनींना देखील फोन करून सांगता काल प्रचारात दिसली होती खूप पुढे आता जाऊ पण काही माझ्या मावळातल्या महिला वगैरे एवढ्या खंबीर आहेत ना की त्या नाई आम्ही कुणाच्याही बापाला घाबरत नाही त्यांना काय करायचं ते करू कारण की त्यांच्या पायाखालची जमीन सरकली त्यामुळे ते हे पाऊस उतरतात पण एक सांगते तुम्ही कधीही कुणालाही घाबरू नका कारण की आता राज्य हे महिलांचं आहे तालुक्यामध्ये हो i um.